नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, आपण गावरान कुक्कुटपालन करत आहोत. तर बघा, रात्रीच्या वेळी आपले गावरान पक्षी कसे बांबूवरती बसतात. आपण ह्या अशा पायऱ्या केलेल्या आहेत त्यांना, बघू शकता मित्रांनो, कसे एका खाली एक बसतात. असे वरती बसल्यावर मित्रांनो काय होतंय, जो गॅस तयार होतो आंबोनी गॅस, ते त्यांना इफेक्ट करीत नाही. त्याच्यामुळं गावरान पक्षी आपले असे रात्रीच्याला टोटल वरी बसतात. बघू शकता तुम्ही, पायऱ्या पायऱ्या बनवलेल्या आहेत आपण त्यांना. हे असे रात्रीच्याला आपले पक्षी वर बसतात. हे बघा. बघा मित्रांनो, गावरान पक्ष्याची ही खासियत आहे. दुसरा क्रॉस पक्षी वरती बसू शकत नाही मित्रांनो. आवडल्यास नक्की लाईक कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर फॉलो करा, कारण इथून पुढे गावरान पक्ष्यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.